महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आता मिळणार 2100 रुपयांचा हप्ता. महाराष्ट्र सरकारने आज धुलिवंदनाच्या दिवशी केली सर्वात मोठी घोषणा. 15, 16 आणि 17 तारखेला एप्रिलसह मार्च महिन्याचा हप्ता देखील महिलांच्या खात्यावरती देण्याची तजवीज. आता 950, 950 रुपये आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यावरती येणार? तुमचे फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये, मार्च महिन्याचे 1500 रुपये सोडून तुम्हाला इतरत्र 950 रुपयांचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता 3000 आणि 900, जवळजवळ 4000 रुपये तुमच्या खात्यावरती देण्याची प्रक्रिया सध्या जिल्हा स्तरावरून चालू केल्याची माहिती समोर येत आहे. परंतु त्याच्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे काही महिलांचे हप्ते आता बंद झाले आहेत. काही महिलांना डिसेंबरपासून सरकार सत्तेवर आल्यानंतर सगळे हप्ते बंद झाले आहेत. काही महिलांचे हप्ते आता फेब्रुवारीचा हप्ता आला आहे, परंतु मार्च महिन्याचा हप्ता आला नाही. काही महिलांचे हप्ते आले, परंतु मार्च महिन्यानंतर मात्र एप्रिल महिन्यापासून राज्यातील जवळजवळ 70 लाख महिलांचे हप्ते देखील बंद करण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकार घेणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव येऊ नये यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातलगांना शेअर करायचा, महिलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमचा हप्ता एप्रिलपासून बंद होणार नाही याची सरकार तजवीज करत आहे. जर तुमचे हप्ते बंद झाले तर पुन्हा हप्ते चालू करणं खूप अवघड होईल. परंतु ज्या महिलांचे आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते अद्यापपर्यंत आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आपण सध्या घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र सरकारने 36,000 कोटी रुपये या वर्षीचे सध्या लाडक्या बहिणींच्या आदिती तटकरे यांच्या खात्यावर दिले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे की महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे आता आम्ही हप्ते कुणाचेच बंद करणार नसणार अशी घोषणा केली असली तरी देखील महाराष्ट्रातल्या जवळजवळ 30 लाख महिलांच्या खात्यावरती पैसे आले नसल्याने आता महिलांचा राग तीव्र बनत आहे. परंतु आगामी निवडणुका असल्या कारणाने आता कोणत्याच महिलांचे पैसे आम्ही बंद करणार नाही असं सरकारने जाहीर केलं असलं तरी आता मात्र एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका घेत महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा मी भाऊ आहे, त्यामुळे मी आता कोणाचेही पैसे बंद होऊ देणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे अजित पवारांनी आता त्यांच्याकडचे असणारे 33,000 कोटी फेब्रुवारी महिन्याची आणि मार्च महिन्याची हप्ते आता आदिती तटकरे यांच्या बाल कल्याण विभागाला दिले आहेत. त्यामुळे तुमची आता टेन्शन मिटलंय. फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्याचा हप्ता आता येणार आहेत. मात्र राहिले आता टेन्शन महत्त्वाचं ते म्हणजे तुमचे एप्रिल महिन्यापासून येणारे हप्ते बंद होणार अशी सध्या चर्चा सुरू झाली आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव असू नये त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते देखील तुम्हाला सांगणार आहोत. त्यानंतर तुम्हाला मिळणारा 950 रुपयांचा अतिरिक्त हप्ता यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतील ते देखील पाहावं लागेल. तुमच्याकडे आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं राशन कार्ड या तीन गोष्टी तुम्हाला 950 रुपयांचा हप्ता पुन्हा एकदा नवीन सरकार चालू करणार असून त्यासाठी तुम्हाला या तीन गोष्टी महत्त्वाच्या ठेवाव्या लागतील. परंतु तुम्हाला लाडक्या बहिणीचे हप्ते येत नसतील तर मात्र तुम्हाला या गोष्टी तुम्हाला हा 950 रुपयांचा हप्ता मिळणार असल्याची बातमी सध्या सरकारने दिली आहे. त्यामुळे तुम्हाला जर हप्ते येत नसतील तरच हे पैसे येतील. परंतु दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आता लाडक्या बहिणींसाठी एप्रिल महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता आता जमा होईल. जवळजवळ 600 रुपये वाढवून मिळाल्यामुळे लाडक्या बहिणींचं आपलं दररोजचं टेन्शन आता मिटणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी नक्कीच आनंदाची बातमी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यामुळे लाडक्या बहिणी आनंदामध्ये आहेत. परंतु आता तुमचे हप्ते बंद होणार तर नाही ना, ही देखील महत्त्वाची बाब आहे. कारण की अंगणवाडी ताई तुमच्या घरामध्ये येऊन तुमच्या संपूर्ण बँक खात्याची, तुमच्या घरातील व्यक्तींची, तुमच्याकडे असणाऱ्या वस्तूंची माहिती त्या प्रथमतः घेणार आहेत. तुम्ही त्यांना माहिती देताना व्यवस्थित द्यायची आहे. जर तुम्ही त्यांना माहिती देताना चुकीची माहिती दिली तर मात्र तुमच्या खात्यावरचे पैसे तुम्हाला बंद होतील, हे सांगायला कोणी दुसरं लागणार नाही. तेव्हा तुम्ही माहिती व्यवस्थित द्यायची आहे. तुमचं असणार रेशन कार्ड, तुमचा उत्पन्नाचा दाखला किती लाखाचा आहे, 3 लाखाच्या वरती असेल तर मात्र तुम्हाला तो नवीन काढावा लागेल. नवीन काढून घेण्यासाठी 15 ते 20 दिवस जातात. तेव्हा तुम्ही ही बातमी ऐकल्याबरोबर लगेच तुम्ही तुमचा हप्ता चालू ठेवण्यासाठी तुम्हाला 2.5 लाखापर्यंतचा तो हप्ता किंवा तुमचा उत्पन्न दाखला बनवून तयार ठेवायचा, जेणेकरून जर सरकारने मागितला लगेच त्यांच्या खात्यावरती त्या ऑनलाईनवरती आपण तो अपलोड करायचा. त्यानंतर तुमचं बँक खातं आता पुन्हा एकदा तुमच्या आधार कार्डची सीडिंग करावं लागेल, कारण की दर 6 महिन्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा करावी लागते. जर ही राहिली असेल तर तुम्ही हे देखील बँकेत जाऊन त्यांना विचारणा करू शकता की माझं KYC पूर्ण आहे का की अपूर्ण आहे, KYC बंद पडलं आहे का, हे तुम्ही त्यांना विचारल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून कोणता रिस्पॉन्स येतो तुम्ही मला सांगायचं आहे. तुमच्या आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खात्यावरती मार्च महिन्याचे पैसे आले आहेत का, नसतील आले तर घाबरायची कोणत्याही प्रकारची चिंता नाही, कारण की 15-16 या 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार असल्याचं सरकारने देखील जाहीर केले आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे डायरेक्ट येतील, तेव्हा काळजी करण्याची कोणतीही गरज नाही. तुम्हाला आले की पैसे नाही, कमेंट करा आम्हाला.